आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब याच महाराष्ट्रात गाडला गेला त्याची खबर शौर्याचा प्रतीक म्हणून ठेवावे राज ठाकरेंच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्यात आम्ही औरंगजेबाची खबर सोलापूरपासून तीनशे चाळीस किलोमीटर अंतरावर अशीच बॅनरबाजी करणार असल्याची प्रतिक्रिया सोलापूर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रंपुरे यांनी सोमवारी दुपारी तीन वाजता पत्रकाराशी बोलताना दिली सोलापुरातील ठिकाणी ही बॅनरबाजी करण्यात आली आहे यावेळी वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंबुर् विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष बाळासाहेब सर्वदे शहर उपाध्यक्ष पवन देसाई वैभव रंपुरे आदी उपस्थित होते भूमिका आहे की परवा गुढीपाड्या सभेला राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की राजसाहेबांनी खबर आहे औरंगजेबाची हे आपल्या शौर्याचं प्रतीक आहे ज्या औरंगजेबाच्या विरोधात संभाजी महाराज लढले शिवाजी महाराज लढले तर त्याला तिथं महाराष्ट्रातच काढला गेला महारा थी थी तो म्हणजे हे आपल्या शौर्याचं प्रतीक आहे मराठ्यांसाठी ती अभिमानाची गोष्ट आहे जर ती कबर तिथून उद्ध्वस्त केली काढून फेकली तर आपण पुढच्या पिढीला काय म्हणून इतिहास सांगणार आहे आमचं हे म्हणणं आहे एक आम्हाला कुणाला काही सांगायचं नाही आमचं एकच म्हणणं आहे की उद्याच्या पिढीला आम्हाला इतिहास दाखवायचा आहे जे ओरिजिनल महाराजांचा इतिहास आहे ज्या संभाजी महाराजांना औरंगजेबाने हाल हाल करून मारलं तो औरंगजेब इथंच गेला इथंच त्याला काढला गेला महाराष्ट्रात त्याची ते दे खुल, खुलताबादला कबर आहे म्हणून आम्ही असं बोर्ड लावला की सोलापूर त्या परिसरातील लोकांना पण पर समजायला पाहिजे की सोलापूरातून खुलताबाद किती किलोमीटर आहे आणि तिथं जे महाराजांचं जे जे प्रतीक आहे ते जे आपले तीन राणा ताराबाई तारा राणी तारा राजाराम महाराज संभाजी महाराज शिवाजी महाराज त्याविरोधात तो लढला तो इथंच संपला आणि तिथंच तो काढला गेला महाराष्ट्रामध्ये हे आम्हाला फक्त दाखवायचं आहे हे हे जे पुढच्या पिढीला दाखवायचं आहे म्हणून आम्ही आत्तापासूनच हे सगळी जनजागृती करत आहोत ध्यानाचे इथून तामलवाडीपर्यंत सोलापूर विभाग येतो इथून ओळ्याला बॅनर असणार आहे ओळ्यातून परत तामलवाडीला सुद्धा पर बॅनर असणार आहे मुद्दा आता उपस्थित झालेला आहे त्याच्यावर राजसाहेबांनी पूर्ण इराम नेला आहे कबर हटवायची का कबर ही आपल्या येणाऱ्या पिढीला दाखवली पाहिजे आपण प्रतापगडावर प्रतापगडाच्या पायथ्याशी बघतो अफजल खानाची खबर आहे की शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसारच तिथं आदेशानुसारच तिथं बांधलेली असणार आहे बर्ड की ती तर नक्की गोष्ट आहे तेव्हा ही विकबर जी आपल्याला येणाऱ्या पिढीला जे दाखवण्यासाठी आपण ठेवलेली आहे ही काढण्यात काही तथ्य नाही जी कोणी पक्षातले कोणी बाकी करून ओरडत असतात कबर उखरून टाकली पाहिजे हे केली पाहिजे हे दहा जे खोटं आहेत सुख आहे आणि करणं योग्य नाही कारण आपण येणाऱ्या पिढीला आपण औरंगजेब काय दाखवणार आहोत तर इथं या मातीत आपल्या महाराष्ट्रात गा काढलेला दाखवणार आहोत जी पुस्तकात वाचतो आपण जे आपल्या येणाऱ्या ला चौथीच्या चौथीच्या धड्यात आहेत शिवाजी महाराजांचे धडे येणाऱ्या पिढीनं आपण हे दाखवणार किंवा हा औरंगजेब मराठ्यांवर चाल करून आलेला शिवाजी महाराजांनंतरही शिवाजी महाराजांचा विचार मारू शकला नाही शेवटी तो विचार मारायचा तर सोडाच शेवटी महाराष्ट्राच्या मातीत गाडला गेला ते आपण कबर दाखवण्यासाठी हे आपण आता हे फलक जी मागं लावलेली जाते आपण इथं आमच्या सोलापूर आधीच प्रत्येक ठिकाणी लावणार आहोत आणि महाराष्ट्रातून प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं फु खुलताबादला जातूर असता तिथं तिथं आपण लावण्याचं आव्हान करणार आहोत आणि सर्व पक्षांनी हा मुद्दा घेतला पाहिजे की औरंगजेबची कबरही राहिलीच पाहिजे काढता ही आपल्या येणाऱ्या पिढ्यांना दाखवली पाहिजे या मताचं तर आम्ही मराठा गावाचे सेनेचे सर्व सुमारे स्ने